केंद्र सरकारनं जाहीर केल्यानुसार कच्च्या कापसावरील 11% आयात शुल्क पूर्णपणे माफ केलं. या निर्णयामुळे मात्र देशांतर्गत कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. कापसाचे भाव देखील पडण्याची शक्यता आहे. आधीच कापूस उत्पादनावरील खर्च वाढलेला असताना हा निर्णय घेणं शेतकऱ्यांच्या हिताचं नाही.
बघितलंय का मित्रांनो, ऐकलं? अहो, आम्ही रात्रंदिवस कष्ट करायचे, कष्ट करून काळ्या राणी पांढरं सोनं पिकवायचं, आम्ही कष्ट करून शेतामध्ये पीक उभं करायचं आणि या व्यापारी धार्जिण्या शासनाने तो घास तोंडात येण्या अगोदरच आयात करायची. काय होतंय? पूर्वी माझ्या राजाने सांगितलं होतं, शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठालाही हात लावू नका, आणि आजचे हे नतभ्रष्ट सरकार काय कळतंय? अरे आमचं पांढरं सोनं बाजारात येण्याच्या अगोदरच यांनी आयात केली, आयात शुल्क कमी केलं, पूर्णपणे माफ केलं. अरे तुमची खताची गोणी 2200 रुपयाला झाली आणि आमचा कापूस आज 5000, 6000, 7000च्या आत खेळतो. यावर्षी आशा होती कापूस चांगला भाव जाईल, पण दिल्लीत बसलेल्या दिल्लीश्वरांनी तोच कापूस कसा कमी भाव जाईल त्याची आयात केली, सोयाबीनची पेंड आयात केली. मग काय हो, खरंच तुमची हीच का ती शेतकरी धार्जिणी वृत्ती? काय, मला तर एकच वाटतंय, यांना फक्त नोकरदार आणि यांना फक्त व्यापारी खुश ठेवायचे, यांना महागाई कंट्रोल ठेवायची आहे आणि यांना आपल्या शेतकऱ्यांबद्दल काहीही आस्था नाही. आयात करून शेतकरी जीवनाचा घात ते करताय, कसं येईल हे सोनं? अरे याला पिकवण्यासाठी काय करावं लागतं? पाठीवर टाकीचे घाव सोसावे लागतात, चट्टे पडतात रे फवारणी करू करू, खुरपू खुरपू आमच्या आया बहिणींच्या हाताला ठसे उमटतात. बी लावल्यापासून उत्पन्न येईपर्यंत लाखो रुपये शेतीत आम्ही खर्च करतो आणि आमचा माल शेतात येऊन घरात जाईपर्यंत तुम्ही आयात करतात. सोयाबीनची लाखो टन पेंड आयात केली, कापूसचे गठन आयात केले आणि तो अमेरिकेचा कापूस आपण वापरायचा. हे कापडं शिवण्यासाठी आमचा कापूस वापरला जातो आणि ज्या वेळेस तुम्ही कापडं घालतात त्याच वेळेस आमच्या घरात दोन घास सुखाचे येतात. पण मला नाही वाटत तुमची ती वृत्ती आहे. दोन घास सुखाचे शेतकऱ्याला मिळावं अशी तुमची वृत्ती दिसतच नाही. तुमच्या खताचे भाव, तुमच्या औषधाचे भाव, तुमच्या बियाण्याचे भाव गगनाला भिडलेत आणि आमचा शेतीमाल कसा कमी भाव जाईल याची तुम्ही काळजी करतात. अरे काल परवाच्या अतिवृष्टीने डोळ्यासमोर शेतकऱ्याच्या सर्वच पिकांचे नुकसान झाले, सर्व पीक डोळ्यासमोर वाहून गेले आणि त्या AC रूममध्ये बसून तुम्ही फक्त पंचनामे, पंचनामे आणि पंचनाम्याच्या गोष्टी करतात. सरकार कुणाचेही असो, त्यांचा विरोध फक्त शेतकऱ्यालाच. पण ते एक गोष्ट विसरतात, हा शेतकरी हाडाची काडं करून जेव्हा पिकवतो ना, त्याच वेळेस तुमचं शासन चालतं. अरे त्याच वेळेस तुमच्या शासनाचं प्रत्येक चाक चालतं, हे गोष्ट तुम्ही विसरतात. आणि इंद्रजित भालेराव सरांच्या भाषेत सांगायचं झालं ना, आता कुणब्याच्या पोराला रुमणं हातात घेतल्याशिवाय पर्याय राहणार नाही, अशी वृत्ती तुम्ही करू नका, हीच तुम्हाला परत एकदा विनंती. आणि आयात निर्यातीचा खेळ खेळू नका रे, नका खेळू आमच्या आयुष्यासोबत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.